नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे शिवण शिकामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला कटोरी ब्लाऊजची पेपरवर कटिंग करायची आहे, तर पूर्ण स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर अशा पद्धतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. हे बघा, ह्या इथे हे ब्लाऊज घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण आता उंची मोजलेली आहे. तर हा असा पेपर घेतलेला आहे, एक घडीचा पेपर घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी बघा, इथे आपण उंची चौदा एक, त्याच्यात एक इंच पंधरा अशी उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा हे अडतीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे खांदा त्याचा आपण पाच इंच घेतला आहे आणि मोंढा हा सहा इंच घेतलेला आहे. तर हे बघा, खांदा इथे पाच इंच घेतला होता आणि मोंढा हा सहा इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे छातीचं माप मोजायचं आहे. बघा, हे छातीचं माप कसं मोजायचं ते अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी असे आपण हुक लावून घेतलेले आहे, ब्लाऊज असं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे आणि आपली जिथे बाही काखेच्या तिथे आपण इथे बघा या ठिकाणी मोजणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला अठरा एकोणावीस या ठिकाणी एकोणावीस आलेला आहे, एकोणावीसच्या दुप्पट म्हणजे अडोतीस. तर अशा पद्धतीने आपण घेतलेला आहे. इथे चौतीस कमरघेर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण एकोणावीसचा एक चत एकोणावीस आलेला आहे, त्याचा निम्मा केला की साडेनऊ. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला परत हे थोडा पेपर कमी वाटत होता, त्याच्यामुळे मी परत इथे एक लाईन ओढून अर्धा इंच वाढून घेतला आहे. इथे परत सहा इंच घेऊन घेतलेला आहे. आणि ह्या ठिकाणी बघा साडेनऊ, अडोतीस छातीचा एक चतुर्थांश साडेनऊ आलेला आहे आणि त्याच्यात दोन इंच मार्जिन घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण हा मागच्या भागाला हे बघा पट्टीने लाईन ओढून घेणार आहोत. तर आता इथे कमर घेर घ्यायचा कसा घ्यायचा किंवा वरच्या अंतरापेक्षा एक इंच अंतर खाली कमी घ्यायचं, अगदी सोपी पद्धत. कमर घेर घेता आला नाही तर तुम्ही वरच्या अंतरापेक्षा एक इंच कमी घ्यायचा खाली. तर अशा पद्धतीने आपण हे बघा वरच्या अंतरापेक्षा खालचं अंतर एक इंच कमी घेतलं आहे आणि आपण इथे दोन इंच मार्जिन वाढवलेली आहे. त्या मार्जिनवर पण एक लाईन ओढून घेतली तुम्हाला दाखवण्यासाठी. अशा पद्धतीने आपण ही मागच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे. हे बघा साडेनऊ अधिक दोन इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने साडे अकरा आलेला आहे आणि हे आपण अंतर साडेआठ आणि कमरघेर साडेआठ आलेला आहे. आणि तुम्हाला किंवा सांगितलंच की वरच्या भागापेक्षा खालचा कमी जो घेर आहे, कमर घेर आहे, तो एक इंच कमी घेतला तरी चालतो अशा पद्धतीने. तर पूर्ण ब्लाऊजची हे बघा, याच्यानंतर मी कटोरी ब्लाऊज कसं शिवायचं ते सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही हा मागचा भाग आपण याच्यावर आखलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी परत पेनाने लिहून दाखवत आहे तुम्हाला साडेआठ अधिक दोन इंच. अशा पद्धतीने इथे सुद्धा नऊ अधिक दोन इंच साडेनऊ अधिक दोन इंच सॉरी अशा पद्धतीने आपण इथे वरचं छातीचं साडे अकरा आणि कमर घेर हा साडेदहा असा घेतलेला आहे. या ठिकाणी आपण एक इंच एक आणि त्याच्या पुढे एक रेष अशी घेतलेली आहे आणि ह्या दोघांचा असा मध्य. तर अशा पद्धतीने जर तुम्ही आकृती काढली तर जो काखेमध्ये घो मागच्या साईडला जो म्हणजे त्याला मागच्या साईडला जे असे काखेमध्ये जे कापड राहतं शिवल्यानंतर तिथे घोंगा पडतो, तर तसं पडणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही घेतलं तर या ठिकाणी बघा इथे पाच इंच घेतलेलं होतं तर ते अंतर आपण तीन इंच शोल्डर घेतलेला आहे. तो जिथे सात आहे ते अंतर आपण तीन घेतलेलं आहे. खाली पण अडीच इंच आणि हा पुढचा गळा आखून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे मागच्या भागाची आकृती काढून घेतलेली आहे. तर पुढचा भाग आपल्याला ह्याच्यातच तुम्हाला मी पुढचा भाग काढून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने सांगून राहिली, पूर्ण व्हिडिओ बघा. मी एखाद्या लाईव्हवर इथे अडीच इंच घेतलेला आहे. ह्या ठिकाणी पण आपण अडीच इंच घेतला आणि ही लाईन ओढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ह्या बघा ह्या ठिकाणी आहे ना, तर आपण इथे साडेतीन ते चार इंच आणि तो आकार देऊन घेतला आहे. वरती अर्धा इंच असा जो योगपट्टीचा आकार आहे तो आकाराचा शेप देऊन ठेवला आहे. ह्या ठिकाणी आपण इथे साडेपाच इंच घेतला आहे. या ठिकाणापासून आपण दोन इंच घेतलेला आहे आणि हे बघा ह्या ठिकाणी आपण साडेचार इंच अंतर घेतलेलं आहे आणि आपण ह्या ठिकाणी तीन इंच असं सरळ अंतर घ्यायचं आहे, तीन इंच, आणि हा आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीचा. खूप सोप्या पद्धतीची कटोरी ब्लाऊजची तुम्हाला ही अडतीस छातीच्या मापाची कटिंग सांगत आहे. तर कोणत्याही मापाची जर तुम्हाला कटोरीची कटिंग करायची असेल तर छातीचा एक चतुर्थांश घ्यायचा आणि शोल्डर. आता हे शोल्डर आणि मोंढ्याचं माप आहे, मी त्याचं तुम्हाला परफेक्ट कटिंग जी आहे ती एखाद्या दिवशी तुम्हाला ते सांगणार आहे की इतकं शोल्डर ह्या मापासाठी किती घ्यायचं, दुसऱ्या मापासाठी किती घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण इथे कटिंग केलेली आहे. हा मागचा भाग झालेला आहे, याथे थोडंसं हे होतं त्याच्यामुळे आपण तिथे कट केला. आता आपण योग आपली जी कटोरी आहे ती कापून घेत आहोत. बघा ह्या ठिकाणी थोडं अर्धा इंचाला कमी असं खाली घेतलेलं आहे आपण. हे बघा या ठिकाणी खाली घेतलेलं आहे अर्धा इंचाला, तर तुम्हाला दिसत असेल मी अर्धा इंचाला, हे बघा ह्या ठिकाणी. तर अशी ही योगपट्टीसुद्धा निघाली आहे, आपले सगळे भाग निघालेले आहे. तर आपल्याला आणि हा पुढचा मोंढा आहे तो आपण नंतर बघा अशा पद्धतीने आपण इथे केलेला आहे. हा पुढचा मोंढासुद्धा कापणार आहोत. बघा ह्या ठिकाणी आपण इथे असा हा पुढचा मोंढा मी थोडा कमीच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा पुढचा मोंढा पण आपण कापून घेतलेला आहे. हे बघा इतकं परफेक्ट ब्लाऊज येणार आहे की तुम्ही अशा पद्धतीने हे बघा, आता आपण पीस घेतला आहे, पीसवर ठेवणे ठेवत आहे. तर मी आता पूर्ण याच्यात सांगते की अठ्ठावीस, तीस, बत्तीस ह्या मापासाठी शोल्डर जे आहे ते साडेचार इंच घ्यायचं आहे आणि मोंढा जो घ्यायचा आहे तो पाच इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मोंढा पाच, शोल्डर साडेचार. आणि आपण आता चौतीस, छत्तीस, अडोतीस यासाठी आपण इथे मो जो खांदा आहे तो आपण पाच इंच घेतला आहे आणि मोंढा जो घेतला आहे तो सहा इंच घेतला आहे. असं परफेक्ट ब्लाऊजचं माप सांगितलेलं आहे. साधारण याच मापाचे ब्लाऊज प्रत बहुतेकांचे असतात. चाळीस बे बेचाळीस छातीसाठी जर आपल्याला घ्यायचा असेल तर मोंढा हा आपण सहा इंच घ्यायचा आहे. खांदा गळा जर मोठा असेल तर तो पाच इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण मी तुम्हाला जे आहे ह्या मापांचं ते तोंडी सांगितलेलं आहे. एखाद्या दिवशी तुम्हाला ते मापांचं पुस्तक लिहून दाखवेल. आणि ते या ठिकाणी क्रॉस कपडा होता त्याच्यामुळे आपण इथे व्यवस्थित असं हे बघा कापड इथे थोडंसं क्रॉस आहे त्यामुळे आपण तिथे एक रेष ओढून घेतली आहे. अशा पद्धतीने आपण हा मागचा भाग कटिंग करून घेणार आहोत. हा पुढचा भाग ॲडजस्ट करण्यासाठी मी अजून तिथे बघा बघा अशा पद्धतीने आपण हा भाग ठेवलेला आहे आणि आपण इथे आखून घेत आहोत. त्याच्यानंतर पूर्ण व्हिडिओ बघा, आपण क कटोरी कशा पद्धतीने वाढवणार आहोत. तर आपण इथे असा आखून घेतलेला आहे, ॲक्युरेट घेतलेला आहे, अगदी माप अगदी अशा पद्धतीने आपण हे सगळे भाग घेतलेले आहेत. कटोरी आणि योगपट्टी आणि बाही तुम्हाला मी डायरेक्ट दाखवणार आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आपण कापडावर बाही डायरेक्ट बघ घेणार आहोत. तर या ठिकाणी आता बघा मी अशा पद्धतीने कटिंग करून घेत आहोत. क्रॉस कपडा आपण इथे काढून घेतलेला आहे.
आपण आता ही कटोरी जी आहे, हा कापड जो आहे क्रॉसमध्ये ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने ही आखून घेणार आहोत आणि ती कशी वाढवायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर माझ्याकडनं आधीच हे बघा ह्या ठिकाणी एक इंच वाढवली, ह्या ठिकाणी पण आपण एक इंच वाढवलेली आहे. तर ह्या दोघं ठिकाणी आपण एक इंच आणि ह्या ठिकाणी अर्धा इंच वाढवलेली आहे. या ठिकाणी पण अर्धा इंच वाढवून घेतली आणि हा बघा तुम्हाला खडूने आकार घेतलेला दिसतच असेल अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इकडे हे पट्टीने आपण इथे लाईन ओढून घेतली. हे चार ते साडेचार इंच अंतर आलं असेल तर हे चार साडेचार इंच ते दाखवायचं राहून गेलेलं आहे तुमच्याकडनं, पण हे अंतरच्या हे बघा हे अंतर जे आहे तर नऊ इंचाची ही कटोरीचं माप आलेलं आहे. तर आपण त्याचा मध्य काढून घेतला. या ठिकाणी आपण दोन इंच खाली घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी काढण्याचं सांगितलं. दोघांचा मध्य काढून घ्यायचा, त्याच्या खाली दोन इंच घ्यायचं, साईडला एक एक इंच घ्यायचं, अशा पद्धतीने आपण आणि इथे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने आपण इथे कटोरी काढलेली आहे आणि कटोरीचं जे माप आलेलं आहे ते नऊ इंच, अडोतीस छातीला नऊ इंचाची कटोरी आलीच पाहिजे. अगदी नऊ आली नाही तर आपण ते नऊ करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने आपण इथे गळ्याचा व्यवस्थित कट करून घेणार आहोत. हा गळा आपला इथे कट करून घेतलेला आहे. तर अगदी ॲक्युरेट मापाची कटोरी आलेली आहे. तर आपल्याला आता इथे टक्स कसा घ्यायचा तो सांगणार आहे. तर इथे टक्स हे बघा या ठिकाणी आपण इथे हे असं ठेवलेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण दोन इंचावर खून करणार आहोत आणि ह्या दोन इंचावर खून केल्यानंतर इथे साडेतीन इंच अंतर घेणार आहोत. आणि हे बघा इथे आपण साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे आणि हे थोडं अंतर सोडून आपण अर्धा इंच अंतर सोडून आणि इथे कट करून घेतलंय. बघा किती छान अशी कटोरी आलेली आहे. अशा पद्धतीने कटोरी बघा खूप सुंदर अगदी सोप्या पद्धतीचे. हा साधारण हा तो जो कटोरीचा टक्स आहे तो साधारण तीन इंच आला पाहिजे. हा जो कटोरीचा टक्स आहे तो तीन इंच आला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही कटोरी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाही काढायची आहे. बघा हे बाहीचं जे आपलं जे कॉटनचं अस्तर आहे, बिना अस्त बिना अस्तरचं आपण हे ब्लाऊज शिवणार आहोत, कॉटनचा पीस आहे. तर अशा पद्धतीने आपण हे वाळून घेतलेलं आहे. ह्या वाळून घेतलेला आहे आपण जे कपडा त्याची बाही आधी येते ब्लाऊजची बाही मोजणार आहोत. इथे ब्लाऊजची बाही साडेचार इंच आलेली आहे, साडेचार ते पाच म्हणजे साडेचारला एक दोन रेष म्हणजे पाच इंचाची बाही आहे. तर इथे आपण आधी खाली सगळ्यात आधी हे कापड एकसारखं करून घेतलेलं आहे.
आणि ती घडी आता आपल्याकडे घेणार आहोत. ही बघा, ही इथे घडी आलेली आहे, चार पदरी घडी आली आहे. ह्या घडीवर आधी आपण सगळ्यात आधी आपण दुमडपट्टीसाठी म्हणजे बाहीला ते खाली वाळायसाठी आपण दीड ते दोन इंच अंतर हे सोडलेलं आहे ते वाळण्यासाठी, तर ते काढून घेतलेलं आहे. इथे बघा पाच इंच बाही, तर इथे पाच इंच बाही घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे दोन दीड ते दोन इंच अंतर आपण दुमडपट्टीसाठी घेतले. हा इथे दंडघेर घेतला आहे. दं दंडघेर किती आलेला आहे आपला, सहा आलेला आहे. तर आणि याच्या पुढे आपण दीड ते दोन इंच घेऊ शकतो किंवा दीड, मी इथे दीड घेतलेला आहे. तुम्हाला जर सारखंच ठेवायचा, या ठिकाणी आपण इथे तीन इंच अंतर घेतलेलं आहे. तीन इंच अंतर घेऊन आणि हा जो दंडघेर आहे तेवढंच आणि पुढे आपण दोन इंच वाढवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे द बाहीचं कटिंग केलेले आहे. तर त्या दोघांचा हे बघा, ह्या दोघांचा मध्य काढून आणि ती लाईन घेतली. या ठिकाणी एक इंच, ह्या ठिकाणी एक इंच, अशा पद्धतीने हे बघा बाहीचं आपण आकार देऊन घेतलेला आहे. हे बघा ह्या ठिकाणी माझा तो थोडा हां अशा पद्धतीने आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला बाहीची कटिंगसुद्धा आवडलीच असेल. अशा पद्धतीने ब्लाऊज आपण कटोरी ब्लाऊज कटिंग केलेला आहे. तुम्ही मी वेगवेगळे हे बघा ह्या ठिकाणी आता आपल्याला योगपट्टी काढायची आणि ही योगपट्टी आपली जी होती तेच तीच तीच कशी वाढवायची त्याच्यावरून आपण इथे सांगणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण ही योगपट्टी आणि खाली आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. अर्धा इंच हा आपण इथे पूर्ण योगपट्टीला हा आकार वाढवून घेतलेला आहे. अर्धा इंच का घेतला की आपली जी योगपट्टी आपल्याला लावायला लागेल त्याच्यासाठी आपण इथे अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण इथे ब्लाऊज कटिंग केलेला आहे. बघा किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग सांगितलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या मित्र मैत्रिणींना जर ब्लाऊज शिकायचा असेल तर माझी अगदी सोपी पद्धत आहे. माझे तुम्हाला अजून सांगते की हे बघा ह्या ठिकाणी माझ्याकडनं घडी करताना तिथे ते तर आपल्याला शिवताना तिथे कापड जोडावं लागणार आहे. घडी ठेवताना त्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपल्याला थोडं कापड कमी पडलं आहे तर ते शि आपण जेव्हा शिवून ब्लाऊज शिवू तेव्हा ते दाखवणार आहे. अशा पद्धती.